आणि आता आपण बघतोय सुंदर असं भांडूपचं छत्रपती शिवाजी महाराज तलाव. हे बघा, अप्रतिम. आणि या ठिकाणी आहे हे सुप्रसिद्ध भाऊ वडापाव. नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube channel तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी आता आहे भांडूप पश्चिम या ठिकाणी आणि या ठिकाणी आहे आपलं सुप्रसिद्ध छत्रपती शिवाजी महाराज तलाव आणि त्याच्या बाजूला असलेला सुप्रसिद्ध भाऊ वडापाव, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना इंडियन बर्गर. आणि हा वडापाव एवढा म्हणजे फेमस आहे ना की या ठिकाणी खूप सारी गर्दी असते. तर आता मी तुम्हाला दाखवतो हा परिसर कसा आहे तो, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज तलावाचा. कारण हा भांडूप पश्चिमला म्हणजे स्टेशनपासून एक किलोमीटरवरती हे तलाव आहे आणि इथलं लँडमार्क आहे, कारण या ठिकाणी खूप सारे लोक येतात आणि हे लँडमार्क म्हणजे हा पूर्ण परिसर लँडमार्क म्हणून ओळखला जातो. जर तुम्हाला भांडूप पश्चिमला यायचं असेल, छत्रपती शिवाजी तलावाजवळ असं लिहिलं जातं लँडमार्क असल्यामुळे, कारण खूप जुनं तलाव आहे आणि या ठिकाणी खूप साऱ्या मंडळांचे मोठमोठ्या गणपतींचं विसर्जन होतं आणि खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी चालू असतात या परिसरामध्ये. तर आता आपण हे तलाव आणि इथल्या आजूबाजूचा परिसर बघूया आणि त्याच्यानंतर आपण जाऊया भाडू भाऊ वडापावमध्ये, कारण भाऊ वडापाव इथला फेमस वडापाव आहे, तो सुद्धा कशा प्रकारचा दाखवतो. तलावाच्या बाजूलाच आहे. आता मी तुम्हाला पहिल्यांदा तलावाचा परिसर दाखवतो, नंतर आपण जाऊया भाऊ वडापाव. आणि आता आपण बघतोय नवीन बनवलेलं छत्रपती शिवाजी महाराज तलावाचं हे गेट, सुंदर ऐतिहासिक, म्हणजे त्याचा लुक ऐतिहासिक दिला एकदम. आणि या ठिकाणी लिहिलंय शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. मस्त. आता आपण गार्डन मध्ये जाऊया आणि त्या आतमध्ये सुंदर असं गार्डन बनवलं, आपण गार्डनचा आनंद घेऊया. आणि आता आपण बघतोय भांडूप पश्चिम येथे सुप्रसिद्ध छत्रपती शिवाजी महाराज तलाव. हे बघा, आपल्या बाजूने असा दिसतो गेट, हा बघा सुंदर. आणि अशी मस्त जुनी जुनी झाडं आहेत या ठिकाणी, त्यामुळे सुंदर निसर्गाच्या सानिध्यात आपण येतो या ठिकाणी. आणि कायम वर्दळीत असलेला भाग आहे, कायम वर्दळ असते या ठिकाणी. तर आता आपण त्या बाजूला असं जाऊया.
आणि हे खूप खोल तलाव आहे, कारण या ठिकाणी वीस फूट तीस फूट उंच गणपती मूर्ती सुद्धा विसर्जित होतात. म्हणजे बाप्पांचं, मोठमोठ्या बाप्पांचं या ठिकाणी विसर्जन होतं. म्हणजे तुम्हाला अंदाज मिळेल की हे किती खोल आहे, कारण मोठमोठे गणपती या ठिकाणी विसर्जित केले जातात. असं बघतोय आपण भांडूपचं ऐतिहासिक शिवाजी तलाव, छत्रपती शिवाजी महाराज तलाव. म्हणजे पूर्वी शिवाजी तलाव होतं, आता छत्रपती शिवाजी महाराज तलाव असं नामांतर झालं याचं. हे बघा भांडूप वेस्ट. आणि आता आपण बघतोय सुंदर असं भांडूपचं छत्रपती शिवाजी महाराज तलाव. हे बघा अप्रतिम अशा प्रकारे निसर्गरम्य परिसर आहे हा. आणि आता आपण गार्डन सुद्धा बघूया कशा प्रकारे ते. तर आता या ठिकाणी प्रॉपर अशी डेव्हलपमेंट केली आहे. तर आता आपण बघूया गार्डन. तर हे आहे सुंदर असं गार्डन. आणि या ठिकाणी सुंदर असा स्टॅच्यू केला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे कसे होते तर असे होते, आणि त्यावेळचे मावळे कसे दिसायचे तर अशी पिळदार मिशी, भारदस्त शरीर, ढाल, तलवार. तर आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळे त्यांचा स्टॅच्यू बघतोय. आणि अशा प्रकारे मस्त गार्डन आहे आणि डेव्हलपमेंट होते त्यामुळे अजूनही. आणि हा गेट सुद्धा मस्त बनवला आहे. आपण बाहेरून गेट बघूया आता. आणि या ठिकाणी सुंदर सुंदर अशा झाडं लावलीत. आपण नंतर गेटकडे जाऊया, पहिल्यांदा हा परिसर बघूया, नंतर आपण गेट बघूया, नंतर आपण भाऊ वडापावकडे जाऊया. आणि ही आहे इथली हट, या ठिकाणी तुम्ही बसू शकता. आता सध्या काम चालू आहे या ठिकाणी. तर अशा प्रकारे मस्त सुशोभीकरण केल्यामुळे सुंदर असं गार्डन बनलं या ठिकाणी. तर आता आपण तलाव बघितला आणि आता आपण जाऊया समोरच असलेला भाऊ वडापाव. हा बघा या ठिकाणी आहे. तर आता आपण त्या ठिकाणी चाललोय.
आणि आता आपण आहोत शिवाजी तलाव भांडूप या ठिकाणी. आणि या ठिकाणी आहे हे सुप्रसिद्ध भाऊ वडापाव. वीस रुपयाला एक वडापाव आहे, दोन वडापावचे चाळीस रुपये.
ना वडापाव घ्यायचा.
एक खायला आणि एक पार्सल. तर अशा प्रकारे तुम्हाला खाण्यासाठी वडापाव भेटेल. आणि हा पार्सल वडापाव बघा, प्रॉपर पार्सल मिळालं. मी खाण्यासाठी घेतलं आणि पार्सल घेतलं. उसाचा रस थंडगार.